Bharat Gogawale शिवसेनेचे 4 वेळा आमदार राहिलेत. रायगड जिल्ह्याच्या विकासासाठी त्यांनी सातत्यानं काम केलं, पण त्यांच्या मंत्रिपदाच्या स्वप्नाला अद्याप साकार होणं बाकी आहे. गोगावले यांनी मंत्रिपदासाठी तयार केलेला कोट या विधानामुळे ते चांगलेच चर्चेत राहिले. गेल्या शिंदे-फडणवीस सरकारच्या कार्यकाळात त्यांनी रायगडच्या पालकमंत्रीपदाची मागणी केली होती. मात्र त्यांना एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदावरच समाधान मानावं लागलं होतं. मात्र आता महायुतीचं सरकार आलंय आणि आताही आदिती तटकरे रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी जोर लावतायत. राष्ट्रवादीनं या पदासाठीचा आपला दावा कायम ठेवत महायुतीतील स्थान भक्कम करण्याचा प्रयत्न केलाय. यामुळे शिवसेनेचा रोष निर्माण होण्याची शक्यता रायगडमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. फक्त रायगडच नाही तर नाशिक आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदावर देखील वाद सुरू आहेत. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तीनही पक्षांनी या पदांवर आपला हक्क सांगितलाय. bharat gogawale यांची नाराजी उघड झाली आहे. महायुती सरकारच्या शेवटच्या टप्प्यात त्यांना एसटी महामंडळाचं अध्यक्षपद मिळालं, ज्याला मंत्रिपदाचा दर्जा आहे, पण त्यांना मोठं खातं मिळावं ही त्यांची अपेक्षा आताही स्पष्ट आहे. रायगडसारख्या महत्त्वाच्या जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी ते अजूनही आशावादी असल्याचं बोललं जात आहे. bharat gogawale त्यांचे समर्थक आणि रायगडकर नव्या सरकारमध्ये त्यांच्या मंत्रिपदाच्या शपथेची प्रतीक्षा करतायत. पण आदिती तटकरे यांच्या मजबूत दाव्यामुळे शिवसेनेच्या योजनांना मोठा धक्का लागू शकतो. महायुती सरकारनं विधानसभा निवडणुकीत मोठं यश मिळवलं असलं तरी खातेवाटप आणि पालकमंत्री पदावरून सुरू असलेल्या वादामुळे घटक पक्षांमध्ये मतभेद वाढत चाललेत. हे वाद सोडवण्यासाठी भाजपच्या नेत्यांना मोठ्या चातुर्यानं निर्णय घ्यावा लागू शकतो. रायगडसह अन्य जिल्ह्यातील पालकमंत्री पदांवर कोणाची निवड होते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. bharat gogawale यांचा मंत्रिपदाचा कोट यावेळी तरी उपयोगाला येईल का, की आदिती तटकरे यांचा मजबूत दावा यांच्यावर मात करेल? तसंच या पदाच्या वाटपातून महायुतीचा समतोल राखण्याचं आव्हान देखील भाजप नेत्यांसमोर आहे. या राजकीय खेळातून कोण बाजी मारणार? तुमचं मत काय आहे? bharat gogawale यांना मंत्रिपद मिळावं का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पुढील अपडेट्ससाठी आमच्या सिविक मिररच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.